स्टेट बँक कॉलनी येथील श्रीराम मंदिर येथे भव्य रामनवमी उत्साहात साजरा. उमरखेड श्रीराम मंदिर स्टेट बँक कॉलनीतील रामनवमी उत्सव यावर्षी अत्यंत भव्य आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. गुढीपाडवापासून सुरू असलेला हा उत्सव रामनवमीपर्यंत सर्व कॉलनीतील नागरिकांनी आनंदाने आणि एकोप्याने साजरा केला. कॉलनीतील महिलापासून तर पुरुषापर्यंत सर्वांचाच उत्साह समर्पित सहभाग होता, ज्यामुळे हा उत्सव अधिकच प्रभावी आणि दिलखेचक झाला. महिलांचा समर्पित सहभाग आणि उत्सवाची सजावट. यावर्षी रामनवमी उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे कॉलनीतील महिलांनी स्वस्फूर्तीने पुढे येऊन उत्सवाच्या आयोजनात भाग घेतला. महिलांनी उत्सवाच्या तयारीसाठी अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा विचार केला. मंदिर परिसराच्या सजावटीपासून पूजा आणि भजन कार्यक्रमाच्या आयोजनापर्यंत सर्व काही त्यांच्याच पुढाकाराने पार पडले. प्रत्येक महिला उत्साही पद्धतीने घरातील कर्तव्यासोबतच उत्सवाची सजावट आणि आयोजन करण्यात सामील झाले, ज्यामुळे उत्सवाला एक अनोखा रंग आला. उत्सवाच्या तयारीत विशेष योगदान देणाऱ्या महिलांमध्ये सुनीता देशपांडे, ज्योत्स्ना कोटगिरे, नेत्रा गांजेगावकर, आरती चव्हाण, मंजुषा व्यवहारे, शैला पाठक, सविता पवार, वंदना धनवट, सुनीता शिकारे, रुचिता बानसकर, राठी मॅडम यांचा उल्लेख विशेषपणे केला जातो. या सर्व महिलांनी उत्सवाच्या विविध पैलूमध्ये मोठा सहभाग घेतला, ज्यामुळे उत्सवाची थाट आणखी वाढली.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय.
श्रीराम मंदिराला जवळजवळ पंचवीस वर्ष झालेले आहेत आणि दरवर्षी गुढीपाडवा ते श्रीराम नवमीपर्यंत इथे उत्सव चालतो. नऊ दिवस सर्व माता भगिनी येऊन रामरक्षा म्हणतात व अतिशय सुंदर आणि उत्साहपूर्ण असं वातावरण असते. आणि आज रामनवमीचा शेवटचा दिवस म्हणजे राम जन्मोत्सव. तर अशा या राम जन्मोत्सवाला आता सुरुवात होत आहे आणि आमच्या ह्या उमरखेड स्टेट बँक कॉलनीमध्ये जवळजवळ सर्वच स्तरातील लोक इथे येऊन श्रीराम जन्माच्या उत्सवात सहभागी होतात आणि सर्वजण त्या उत्सवाचे आनंदाने आणि अतिशय उत्साहाने असे वर्णन करून छान सगळ्यांना वाटप होत. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय.